लोक जनशक्ती पार्टी रामविलास उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता मेळाव्यात जिल्हाध्यक्ष दिलीप आप्पा साळवेंना धुळ्याचे महापौर करा, प्रदेशाध्यक्ष कुंदळे यांची मेळाव्यातून मागणी. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील रचना हॉल या ठिकाणी लोक जनशक्ती पार्टीचा धुळे जिल्हा अंतर्गत उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्राचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या उपस्थितीत सदर हा मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी धुळे महानगराध्यक्ष भाजपा गजेंद्र अंपळकर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, महिला आघाडी अध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव कुंदन खरात, शहर अध्यक्ष प्रमोद सोनवणे, जिल्हा संघटक सागर ढिवरे, मार्गदर्शक दत्तू बापू साळवे, लोटनदादा वाघ, कल्याण गरुड पैलवान, मनोज शिरसाट, रवींद्र नगराडे, ॲडव्होकेट विशाल साळवे, मधुकर चव्हाण, सम्राट देवरे, अशोक तेले, मुरली वाघ, दीपक वाघ, गौतम वाघ, बबलू शिंदे, सूरज साळवे, सिद्धार्थ साळवे, सागर चव्हाण, शुभम साळवे, संदीप त्रिभुवन आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर हा मेळावा घेण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी धुळेचे येत्या निवडणुकीत लोक जनशक्ती पार्टीचा महापौर होईल अशी मागणी, असा विश्वास या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुंदळे यांनी व्यक्त केला. तर प्रसंगी या ठिकाणी भाजपाने लोजपाला सोबत घेऊन युती करून या ठिकाणी जिल्हाध्यक्ष दिलीप आप्पा साळवे यांना नगरसेवक करावे व महापौर देखील करावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर प्रसंगी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने देखील येत्या काळात मनपावर लोजपाचा महापौर बसेल असा विश्वास कार्यकर्त्यांच्या वतीने देखील व्यक्त करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी देखील या लोजपामध्ये लोकजनशक्ती पार्टीमध्ये प्रवेश केला.
साहेब, आप्पांचा फोन आल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनिटात इथं पोहोचलो. साहेब, मला मी जरी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष असलो तरी धुळे शहरातील भाजपाच्या व्यतिरिक्त जेवढेही पक्ष आहे तेवढ्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांच्या पक्षांच्या कार्यकर्ते व नेते यांच्यासोबत माझे प्रेमाचे फॅमिली रिलेशन सर्वांशी आहे आणि ते दिलीप बाप्पांशी आहे. मी सर्व आपल्याला सांगू इच्छितो, पक्षाची युती होईल नाही होईल हा भाग वरि वरिष्ठांनी जो आदेश दिला त्या आदेशा आदेशानुसार धुळे शहरात या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल. परंतु आप्पासाहेब, सुख असो, दुःख असो, सार्वजनिक काम असो, आम्ही तुमच्या सोबत हाताला हात लावून चोवीस तास तुम्ही ज्या ठिकाणी सांगता त्या ठिकाणी सर्व चांगल्या कामासाठी तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टीची टीम व मी जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल, चांगल्या कामाची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, सार्वजनिक काम असो, वैयक्तिक काम असो, कुठल्याही प्रकारचं काम असो, आम्हाला आवाज द्या. आम्ही तुमच्यासोबत, संपूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम ही तुमच्यासोबत राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो. साहेब, असंही भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी आता झालोय, परंतु गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून दिलीप अप्पाने आमचे फॅमिली रिलेशन आहे. तर मी अप्पांना, अप्पा तुम्हाला, तुमच्या मित्र कंपनीला सगळ्यांना सांगतो, तुमचा सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, या संकटाचा प्रसंग असो अथवा सार्वजनिक काहीही काम असेल, तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढा शब्द देतो. आणि तुम्ही सांगितलेलं काम हे आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निश्चितच प्रयत्न करू. हे दोन शब्द बोलतो आणि माझे.
गिरीश महाजनच्या महाजनाच्या सभेतनं स्टेजवर उतरून आले. हे आंबेडकरी चळवळीचा अनुदानाची अनुयायीची ही रूपरेषा चालत आलेली आहे. आणि इथून पुढे मी आप्पांच्या वतीनं, समस्त मंचाच्या वतीने सांगू इच्छितो, युती ही तुम्हाला करावीच लागल. धुळे जिल्ह्याची मजबुरी आहे, लोजपा आणि आप्पा जरुरी आहे. धुळे जिल्ह्याची ही गरज आहे. गजेंद्र साहेब, जर तुम्ही लोजपाला विश्वासात घेतलं नाही, मान सन्मानात घेतलं नाही, तर तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागेल. हे मी नाही सांगत, इथले एल I बीचे रिपोर्ट सांगतात. मी तुम्हाला रेकॉर्ड देऊ शकतो. आम्ही हा दौरा आयोजित करण्यापूर्वी इथला सर्वे केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की L J P B J P, L J P B J P हे समीकरण झालं पाहिजे, लोजपा बीजेपी हे समीकरण झालं पाहिजे आणि या धुळे शहराचा महापौर आप्पा झाले पाहिजे आणि बाबासाहेबांचा स्वाभिमानी निळा झेंडा या धुळ्याच्या महापौरावर फडकला पाहिजे. त्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही ती जबाबदारी घेणार का, पूर्ण करणार का? तरच तुमच्या आप्पावर प्रॅक्टिकली प्रेम आहे, आप्पावर जीव आहे. हात वर करून सांगा, आप्पाला महापौर बनवणार का? अरे जोरात सांगा, आप्पाला महापौर बनवणार का? महापालिकेवर निळा झेंडा, हेलिकॉप्टर, आपलं चिन्ह हेलिकॉप्टर आहे. तुम्ही आप्पाला महापौर बनवा. या धुळ्याच्या जनतेवर आम्ही हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करू, हेलिकॉप्टरनं फुलं उधळू तुमच्यावर, तुमच्या समोर नतमस्तक हो. आप्पाला महापौर बनवा. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय लो जय जय लोजपा, जय रामविलास पासवान.
बैठका घ्यायची सुरुवात केली.
आणि मराठवाड्याची बैठक आयोजित केली होती आणि आपण सहज फोन केला, आप्पाजी दीडशे किलोमीटरवर तुमचं गाव आहे आणि आपण उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहात, आपण धुळे, नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणची बैठक आपण आयोजित करा. आपण एक मिनिट सुद्धा लावला नाही. साहेब म्हणले तुम्ही किती किती तारखेला आपण औरंगाबादला येणार आहात? मी म्हटलं चोवीस तारखेला आपण मी औरंगाबादमध्ये आहे. आमचा नेता कुंदन म्हणला, आपण त्यांना फोन दिला आणि कुंदननी सांगितलं, साहेब पंचवीस तारखेला तुम्ही या आणि पंचवीस तारखेला प्रचंड मोठा आपण एक मेळावा या ठिकाणी उपस्थित घडवून आणू आणि मग आपली काय ताकद आहे ते या ठिकाणी दाखवू. खरं म्हणजे आपण या दोन्ही शब्दावर आणि कुंदनच्या शब्दावर आणि शोभाताई चव्हाण यांच्या शब्दावर मी महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्राची बैठक आयोजित केली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्हाध्यक्षांना पत्र देण्याचं, पूर्वीच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षांनी ज्यांना ज्यांना पत्र दिली होती त्यांच्या नियुक्त्या मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्णपणे रद्द झाल्या होत्या. त्यानंतर मी जिल्हा मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सर्वांना पद देण्याचं काम सुरुवात केली आणि सुरुवातीचं पत्र जर कुणाला दिलं असेल, आप्पा मी तुम्हाला आज सांगतो, सांगलीमध्ये माझं पत्र आता मी ते घेऊन आलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे. कारण तुमचे जे या ठिकाणचे जे संघटन आहे त्या संघटनेबद्दल मला मुंबईमध्ये शमीबाईंनी मला सगळी माहिती दिलेली होती. त्यामुळे पहिलं पत्र जर मी तुम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून पुन्हा दिलं असेल तर आप्पा आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकीच्या सोबतही होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्या पुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एनडीए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे. खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आप्पांच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आपण या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. कारण मी कारण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचे आपले धुळ्याचे आमदार साहेब होते, आमदार साहेब सुद्धा आम्हाला त्या दिवशी आम्हाला भेटले तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आज जी मी निवडून आलेलो आहे ते फक्त आणि फक्त आप्पांच्यामुळे मी निवडून आलेलो आहे. आणि त्यांनी मला वचन दिलेलं आहे, वचन दिलेलं आहे की मी निश्चितपणे महाराष्ट्र धुळ्यामध्ये आप्पांच्या बाबतीमध्ये मी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता एक बाजू तर तुमची क्लिअर झालेली आहे आमदार साहेबांच्या कडून, दुसरी बाजू आपण पैलवान आहात आणि पैलवानाचा शब्द कधी खोटा आणि कधी हे सोडला जात नाही. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला या मेळाव्याच्या माध्यमातून, हा हा ते पण आहे तालमीचा तालमीचा वस्ताद हा कधी, एक मिनिट अप्पा, हा तालमीचा वस्ताद हा वस्तादच असतो. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या धुळ्याचे वस्ताद आहे आणि त्या वस्तादाने आमच्या माणसाला शब्द दिला पाहिजे, तरच आमचा माणूस या धुळ्यामधून भागातून निवडून येईल. आम्ही भारतीय जनता पार्टीकडे सरळ पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये युती केल्यानंतर जागा मागणार आहोत. आम्हाला भले महाराष्ट्रामध्ये आमच्या काही जिल्ह्यामध्ये आम्हाला सीटा नाही सोडल्या तर चालतील, पण धुळ्याची सीट आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय तुमच्याकडून राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याचा त्यांचाही मार्ग आमचा मोकळा आहे. चिराग साहेबांना मी बोलायला जाऊ त्यांच्या बाबतीत. आता एक एक तर झालं की आपणच्या बाबतीमध्ये तुमच्याशी आम्ही बोललो, आमदार साहेबांशी बोललो, तिसरा म्हणजे तुमचा विषय आहे ते खासदार साहेबांच्या बरोबर, आणि खासदार साहेबांच्या बरोबर आमचे चिराग साहेब बोलतील त्यांच्यासाठी, आणि त्याची मी खात्री देतो की चिराग साहेबांना यांच्यासाठी मी नाही बोलायला लावलं तर मी परत महाराष्ट्रामध्ये फिरणार नाही आणि त्यांच्यासाठी मी बोल शंभर टक्के बोलत जाऊ. का ही तळमळ का वाटते? आज शोभाताई असतील किंवा दिलीप साहेब साळवे साहेब असतील, ही मंडळी सर्वसामान्य लोकांसाठी काम या धुळ्यामध्ये करत असतात.